तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. धनवटे यांनी फोन केलेला आहे. तर घरामध्ये साप आहे, इथं सावली खुर्दमध्ये आलो, ए, बुरदुक ना खुर्दमध्ये आलेलो आहे. तर साप बघण्यासाठी तुम्ही बघू शकता किती पब्लिक जमा झालेली आहे. घरामध्ये साप आहे. कोणाचं घरी आहे?
कदम कदम.
कदम का? कुठे गेलेला आहे?
ओ ते मला पाहिजे बरं का घराचे.
घराचे मालक कुठे आहे? नाही ते काय
आता या दरवाज्यातून घुसलेला आहे. यामध्ये यांचं बायांचं म्हणणं आहे मधीच आहे.
मधीच आहे का?
हा, तिकडे नाही, तिकडे त्याला
इकडे पाठीमाग इकडे वगैरे.
तिकडे नाही गेला.
फरशीवर काय फिरता येईना, त्याच्यामुळे तो इथंच कुठं गुरफटलेला आहे.
तर मित्रांनो, आपण प्रत्येकाला सांगत राहतो घराच्या बाहेर ज्यावेळेस तुम्ही राहशाल त्यावेळेस नाही नाही थांबा एक मिनटं.
ते करायचं का वर? हा.
तर सांगत राहतो का घराचा दरवाजा वगैरे लावा, घरात बाहेरून डायरेक्ट घरामध्ये साप आलेला आहे. बघावं लागेल कुठं आहे, कोणत्या साईडला आहे. इथं तर काही नाही, इथं नाही.
हा, ते हलवल्याशिवाय नाही समजणार काही.
हा लक्ष देऊन थांबा मित्रांनो, घरामध्ये साप
ते तिथं कोपऱ्याचे कपडे चेक करावं लागते.
इथं पाय जवळ.
इथं कुठं काही दिसत नाही.
तो अंगावर सोडतो. तो तो अंगावर सोडतो म्हातारा. मामा तेव्हा ती पायजवळ येईन बरं का मामा.
आता माणूस येईल इथं. आता माणूस येईल.
तर मित्रांनो साप बघू शकतात, इथं डॅशबोर्ड आहे, साईडला का हा
दिलंय का?
आहे ना?
हाय आहे एक
आहे ना?
आहे आहे.
भला मोठा साप बघू शकतात. खालच्या बाजूला वेटळा घालून बसलेला आहे. धामण जातीतला साप आहे, बिनविषारी वर्गातला. घरामध्ये आला असेल. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात घरामध्ये साप घराच्या आजूबाजूला लपण्यासाठी येत असतो. तर टी व्हीचा जो डॅशबोर्ड आहे त्या डॅशबोर्डच्या पाठीमागच्या बाजूला आहे. थोडीशी अडचण साईडला करावं लागेल. कोपऱ्यामध्ये दिसतोय तिथं, इथं ते बघू शकता कोपऱ्यामध्ये बसलेला आहे वेटोळा
त्यांना फोन लाव.
काढू का ते?
घालून.
ते त्यांना ते धरण्याचं साहित्य सर्व जवळ घ्या.
नाही थांबा, तर आपण त्या सापाला बाहेर काढू आता.
नाही ना, ते काढते, ते त्यांना दिसतं बरोबर.
नाही दिसत तो.
मित्रांनो, थोडीशी मेहनत वगैरे
काय म्हटलंय?
तुम्हाला असं इकडे.
दरवाजा बंद करून घ्या म्हटलं. तो दरवाजा बंद करा.
हॅलो.
बघू शकतात, साप धरलेला आहे.
बरोबर ठीक आहे.
आणि साप बघण्या बघण्यासाठी पुरा गाव जमा झालेलं आहे.
दराय टाकाय अंगावर.
तर मित्रांनो बघू शकतात पब्लिक भरपूर जमा झालेली आहे आणि घाबरलेले पळत आहेत.
बघू शकतात पुरा गाव गल्लीमध्ये गावामध्ये साप निघलेला आहे, त्याच्यामुळे सगळे तुम्हाला पाहिजे का?
त्या दिवशी ग्रामपंचायत मध्ये
पब्लिक बरेचसे साप बघण्यासाठी जमा झालेले. हा बिनविषारी वर्गातला धामण जातीतला साप आहे. हा भक्ष्याच्या शोधामध्ये इकडून घराच्या बाहेर इकडे अडचणी अडचणीमधून इकडून आलेला असावा. तर असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. बघू शकता पिवळ्या कलरची आहे धामण, खूपच ॲग्रेसिव्ह.
बाई महाग केवढी बाई ती.
मित्रांनो, आपण सुखरूपरीतीने पकडलेला आहे साप. हा बिनविषारी वर्गातला धामण जातीतला साप आहे. तर घरामध्ये शिरला असेल तर बाजूला घराच्या आजूबाजूला अडचण भरपूर आहे आणि बाजूला शेती पण आहे, त्यामुळे तो साप आलेला असावा. आणि घ- घरावाले सगळे घाबरलेले, कारण की सगळ्या महिला वर्गाची इथं. कोणी बघितला होता अगोदर? यांनी बघितला. आडवा मोबाईल आडवा राहू दे, आडवा आडवा. यांनी बघितला होता साप, घाबरलेले, खूपच घाबरले ती.
त्याच्यानंतर बाई काय खरं नाही.
तर सर्वांची आता भयभीत दूर झालेली आहे. त्या मावशींनी बघितला होता साप. तुम्ही बघितला? भरपूर घाबरले असेल साप. गार
हो, देऊन टाका त्यांना ते.
हा हा भीती वाटली सर्वांना.